चार तारखेला म्हणजे आजची तारीखच आहे रात्री काल रात्रीची गोष्ट आहे दीड वाजताच्या सुमारास उलवे पोलीस ठाण्याच्या हातीत वैकुंठ प्राईड सोसायटी आहे प्लॉट नंबर तीस ए सेक्टर पंचवीस ए तालुका पनवेल जिल्हा रायगड येथे वॉचमनचा खून झाल्याबद्दल माहिती मिळाली पोलिसांनी तात्काळ जागेला भेट दिली तिथे वॉचमन ला कोणीतरी चाकूने भू मारलं होत त्याला तप दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी त्याला माहीत घोषित केले हा वॉचमन मूळ नेपाळचा नेपाळचा आहे त्याचं नाव आहे उदयराम केहरी साऊथ वय सव्वीस वर्ष तिथे तो राहायला वॉचमनची कॅबिन आहे डायनामिक सोसायटी मध्ये तो राहतो त्यानंतर तिथे सीसीटीव्ही फुटेज फोन मोबाईल फोन असं टेक्निकल तपास आणि जी काही रात्री साक्षीदारांकडून माहिती मिळाली त्या हिशोबाने ताबडतोब पोलीस सक्रिय झाली आणि दहा साडे दहा वाजेपर्यंत दोन लोकांना ताब्यात घेण्यात आले दोन लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची नाव जी होती ती ऋषिकेश रामदास रजाने वय अठ्ठावीस वर्ष हा एस्टेट एजंट आहे राहायला राहायला वैकुंठ सोसायटी मध्येच आहे तसच सूरज रतनलाल जयस्वाल वय पंचवीस धंदा मजुरी हा पण त्याच रूम मध्ये राहिलाय आहे रूम नंबर चारशे दोन वैकुंठ प्राईट सोसायटी हे दोघं त्या सोसायटीत राहणारे इसम असून यांचा त्या वॉचमन बरोबर रात्री उशिरा येत असल्यामुळे वादविवाद झाला होता दांडिया खेळून रात्रीचा उशिरा आल्याने वॉचमनने दरवाजा उघडायला वेळ लावला ह्याचा राग यांच्या मनात होता आणि त्याच रागाच्या कारणाने काल रात्री हे पुन्हा उशिरा आले आणि त्याच कारणावरून यांचं वॉचमनची ची भांडण झालं वॉचमनची ची भांडण झाल्यावर वॉचमननी तिथे असलेलं कुलूप हे आरोपीच्या डोक्यात मारलं ते त्याला लागलं नाही आणि त्याचा राग मनात धरून ऋषिकेशने चाकूने वॉचमॅनला भुसकून त्याचा मर्डर केला अटक केलेल्या आहेत आता पुढचा तपास चालू आहे